ऑपरेशन मुस्कान तेरा अंतर्गत सोलापूर शहर पोलिसांनी उल्लेखनीय कामगिरी करत मुंबईतून पळ काढून सोलापुरात आलेल्या दोन मुलांना त्यांच्या पालकांच्या स्वाधीन केलं.
अभ्यासासाठी वारंवार पालक बोलत असल्यानं रागाच्या भरात दोन मुलांनी मुंबईतून पळ काढून सोलापूर गाठलं. सोलापुरातील बीट मार्शलच्या निदर्शनास आल्यानंतर त्यांनी चौकशी केली. नंतर मुंबई इथं आई वडिलांशी संपर्क साधून या मुलांना त्यांच्या स्वाधीन केलं. रुद्राक्ष दीपक मावळे वय पंधरा आणि यशवंत शिवशंकर म्हेत्रे वय चौदा, दोघे राहणार मालाड मुंबई अशी ताब्यात घेण्यात आलेल्या दोघांची नावं आहेत. हे दोघे श्री सिद्धेश्वर मंदिर परिसरात फिरताना आढळून आले. ऑपरेशन मुस्कान तेरा अंतर्गत कर्तव्यावर असलेल्या फौजदार चावडी पोलीस ठाण्याच्या बीट मार्शलला ही दोन मुलं आढळून आली. त्यांनी दोघांकडे चौकशी केली तेव्हा त्यांनी मुंबईचे रहिवासी असल्याचं सांगितलं. पोलिसांनी दिंडोरी पोलीस ठाण्यात चौकशी केली असता हरवल्याची तक्रार दाखल असल्याचं समजलं. पोलिसांनी त्यांच्या पालकांना सोलापुरात बोलावून घेतलं. बालकल्याण समितीसमोर हजर करून मुलांना पालकांच्या स्वाधीन करण्यात आलं. या कामगिरीबद्दल पोलीस आयुक्त एम राजकुमार यांनी ऑपरेशन मुस्कानमधील पथकाचं कौतुक केलं. पालकांनी आपल्या मुलांकडून अभ्यासाबाबत अति अपेक्षा बाळगून अति ताण देऊ नये, त्यांना प्रेमानं समजावून सांगा. शिवाय शहरात संशयित बेवारस मुलांबाबत माहिती मिळाल्यास पोलिसांची चाइल्ड लाईन दहाशे अठ्ठ्याण्णव, नियंत्रण कक्ष शून्य दोनशे सतरा दोन चौऱ्याहत्तर सेहेचाळीस शून्य शून्य किंवा एकशे बावीसवर संपर्क साधून माहिती द्यावी असं आवाहन पोलीस उपायुक्त डॉक्टर दीपाली काळे यांनी केलं आहे.